का नाही. यानंतर पाडळी गावचे माजी सरपंच सन्माननीय गौतम ढाणे यांना विनंती की आपण या ठिकाणी आपले विचार थोडक्यात व्यक्त करावेत. सन्माननीय रामभाऊ ढाणे यांना विनंती की आपण या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सन्माननीय रामभाऊ ढाणे.
गौतम बी आहे आणि रामभाऊ बी आहे, आता सगळे ढाणे इकडेच आहेत आणि कुर्डवाडीचा बी आहे. सगळे ढाणे एकत्र झाले ह्यावेळेस. सगळं ढाणे वेगवेगळं होतं, पण आता सगळं ढाणे एकत्र आले. मित्रांनो, विधानसभेच्या निमित्ताने आपले नेते मामा महाराज, ज्ञानाने देव कळतो फक्त मिळत नाही. काय ज्ञानाने देव कळतो, प्रेमाने मिळतो. तसं मित्रांनो, फक्त अगोदर मामाला ओळखा, अगोदर मामावर अभ्यास करा. जोपर्यंत मामा कळत नाही तोवर काय मिळत नाही. मामाच्या जवळ बसलं म्हणजे मामा कळतो असं नाही, आणि मामाच्या लांब असलं म्हणजे मामा लांब असतं असं नाही. मित्रांनो, मी पाडळी गावचा सरपंच आहे, 30 वर्षाचा सरपंच आहे, 8 वर्ष मामाकडे मी. काय माझ्या गावात 8 वर्षात 13 कोटीची कामं केली, 13 कोटीची. आणि नुसतं लांब बसून लांब बसून केल्यात. असं वळीला पळी पेकाटाव नसतो, पेकाटाव नसतो, वळीला पळी, नुसतं चिटकून राहायचं कांदा लिंबू घेऊन ताट घेऊन. विकास कसा असतो, निधी कसा असतो, नेता कसा असावा, ही जिवंत उदाहरण आहे मित्रांनो तुम्हाला. माझ्या हयातीत मी तुम्हाला दिगंबर बागड्याच्या नंतर काही वर्ष अज्ञातवासात होतो, अज्ञातवासात, नेतृत्व नव्हतं तालुक्याला, अज्ञातवासात होतो. नुसतं आपलं अधिकाऱ्याला धरून कामं करायची, मस्त करते ह्या साहेब, अधिकाऱ्याच्या संपर्कात राहून पैसे देऊन झडपे जाऊन कामं करायची. नेतृत्व नव्हतं 10 वर्ष तालुक्याला तुम्हाला दिगंबर बागडे गेल्यानंतर. काय करावं, कसं करावं, काय करावं, कसं करावं. काही काळ थोडं नारायण पाटलाच्या पार्टीकडे थोडं संपर्क केला, फक्त नुसतं अभ्यास करीत होतो. अभ्यास ते काय ते बघ बरं का, ते असं करून घ्यावं बरं का, तूच तिकडे भागातलं बघ बरं का, ते असं करो, हे असलंच. म्हणजे निधी कसा असतो, योजना कशी असते, काय करावं लागन, कसं करावं लागन, ह्याचं झिरो बजेट तुम्हाला. मित्रांनो, कोट्यवधी रुपये जिल्हा परिषदचं काय आराखडा नाही, काय नाही, त्याच्यात ठराव नाही, काय नाही. सेस फंड असू, जनसुविधा असू, नागरिक सुविधा असू, दलित वस्ती असू, शाळा दुरुस्ती असू, वड उकरायचं असू, गौण खनिज असू, कोट्यवधी रुपये निधी मामाने दिला. नुसतं आम्ही जाऊन बसायचं तिथं. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आमच्या मागं बसायचे, मागं, आणि आम्ही पुढे वाटाय उद्धव होता आम्ही तुम्हाला. काय निधी काय योजना मित्रांनो, माझ्या गावातलं कुठलंच काम राहिलं ना तुम्हाला. फक्त गारगाव पाडून एक रस्ता राहिलाय, ती बी लाडक्या बहिणीमुळे थोडं बजेट कमी पडलं. काय नाही निधी योजना काहीच नाही. मी सदस्य पंचायत समिती नाही, जेडपी नाही, मामा बसले बसत बी नाही, कवा तरी आपलं नुसतं लांबनच ऐकायचं, लांबनच बसायचं. पण वळीला पळी मात्र भरपूर टचूनच घ्यायचं.
हा सगळ्यात महागडा सरपंच आपण. काय ठेवलं नाही का? माझं गाव म्हणजे आदिवासी गाव, मोहाळ झाडून आणि ते वस्तू तोडून खाणारं गाव. पण आज तुम्हाला 100 ट्रॅक्टर आहेत माझ्या गावात, 100 ट्रॅक्टर मोठं आणि बारकं 50 आहेत. उपनर हितवर ज्वारी काढायला लोक यायची, पण मित्र आता माझ्या गावात दुसऱ्या गावची ज्वारी काढायला ऊस तोडायला लोक यायचे तुम्हाला. फक्त मामामुळं प्लॅनिंग कसं करायचं, आराखडा कसा करायचा, योजना कशी जोडायची, त्याची सांगड कशी करायची, योजनेचे सांगड मिलापा करून कसं प्लॅनिंग करायचं, ही फक्त मामापासून शिकायचं. आणि त्याचा निधी कसा आणायचा ते आपण त्याचं कौशल्य सरपंचाला पाहिजे. गावचा विकास फक्त आमदारच करू, मामाच करू शकतात. आणि त्या गावचा सरपंच प्लॅनर जर असेल, प्लॅनर गौंड्यापेक्षा मालकाला बंगला कळला पाहिजे कसा बांधायचा आणि कसा नाही. गौंड्याच्या जेव्हा गौंडे म्हणतो फाउंडेशन खालीच घ्या, खिडकी बारीकच करा, गॅलरी इकडेच करा. सरपंचाला कळलं पाहिजे. नेता भरपूर आहे, खमीर आहे, किती मी पोतेने पोतेने वाटते, पोतेने म्हणत नाही आता तुझ्या गावाला एवढा दवाखाना दिला आणि तो ह्या गावाला देऊन देईल, तू नको आता तू बसच बस, अजिबातच नाही. फक्त मागणारा पाहिजे, फक्त मागणारा. अरे इतका निधी आणि काय त्या निधी कसा वळवायचा आणि काय करायचा, त्याला काय कुठला कायदा आणि कुठली काहीच नाही. ते अधिकारी गपचूप बसायची, मामा या नियमात बसत नाही, ते ठरावात नाही, ही काहीच नाही. ती उद्धव दादा एक ते तुम्हाला ती गॅमलर माणूस आहे, ती कुठं निधी कसा निधी काय ती मामाला सांगणार, मामा त्याचं कामच. अधिकारी ताकद नाही, टक्केवारी नाही, अधिकारी भ्यायचे, अधिकारी कुठे टक्केवारी मागणी नाही, त्यांना टेन्शन नाही. अधिकारी आता जरी गेलं तरी मामा मामाला म्हणतात नाही, म्हणतात मामाला म्हणतात, आता गेलं तरी म्हणतात मामा बघा तुमचा मामा आहे. म्हणजे त्याला एवढं गट्स लागतात मित्रांनो, गट्स लागतात. आता वातावरण पिकलंय. मी नवीन नवीन आता वाटायचं, मी सुद्धा कन्फ्युज व्हायचो, मामाने 2-3 माणसं सोडल्यात काय भानगडे. मी म्हणलं मामा शांत आहे, त्या अर्थी काहीतरी शिस्त आहे. मी बाकीच्या दिली जायचो, तुम्ही गप्प बसा, जिल्ह्याचा नेता आहे, धोका स्वीकारू शकत नाही मित्रांनो, धोका स्वीकारू काहीतरी शिस्त आहे. मी सांगू शकत नाही कारण मी त्यांच्या जवळ नसतो, मी सांगू शकतो काहीतरी शिस्त आहे. ती बोलण्यात बी, हसण्यात बी, सांगण्यात बी, जवळ या म्हणण्यात काहीच नाही, पण काहीतरी शिस्त आहे, काहीतरी ठरलं असणार आहे. पण मित्रांनो वातावरण असं बदललंय. मी काल परवा ते सलगर चहापाशी बसलो होतो, अरे दोघं जण बसले, अरे वातावरण बिघडलं का म्हणले, वातावरण फिरलं का, ती दोघं तिघं आहेत म्हणाले, लय वातावरण चांगलं आहे त्यांचं. पण ती एक जण आरती काढ म्हणलं वातावरण बिघडलं राव म्हणलं. अरे कसं काय, अरे अजून 8 दिवस जायचे मित्र हो, आपण हरळेव कसं मिरा एका तर फवारतो, अजून मिरा एका तर फवारायचे. अजून 8 दिवसांनी बघा कसं वातावरण आहे. मामा तालुक्यातच निवडून आलं पाहिजे, तालुक्यातच, तालुक्यातच. अरे लाजा लाजा वाटायला पाहिजे, लाजा मोठं काम एक बी ठेवलं का मामाने, एक तरी लाज वाटली पाहिजे तालुक्यात लोकांना, लाज एक तरी मोठं काम. आता काय विकास करायचा पुढच्या 5 वर्षात, काय करायचंय तुम्ही मला सांगा ना, काय करायचंय? जाते गावचं झालं काम, तिकडे 2 पुलं केली, बंधारं केलं, मोठं काम कशा, दवाखान्याचं काम केलं, लाजा वाट दहीगावचं काम केलं. लाज नावाची चीज पाहिजे आपल्या पोराला, बायका मिळत ना ह्यांच्या हे भागे नादानी या असली.
आपल्या पोराला वनवास भोगायचे पाहिजे ह्या लोकांमुळं. हा, अरे माणूस घराला लय काळ घालावा लागतो मित्र, काळ. सहजासहजी माणूस घडत नसतो. मस्त करता त्या तात्या सगळ्या आमदार बरोबर फिरलेत. माणूस घडत नसतो सहजासहजी, तर लय काळ घालतो माणूस सापडत असतो. माणूस सोपं नसतं विकास करणं. हे नुसतं टिंगल टवाळे करायचं, युती करायची, आघाडी करायची, ह्याची जिरवायची आणि त्याची जिरवायची, आपली जिरलेली का? हा, यायला लागलं काय तुम्हाला? हा, अरे काय नंदनवन झाले का? मग तुम्हाला नुसतं पाणी आणणं म्हणजे विकास झाला नाही मित्रांनो. पाणी आलं म्हणजे विकास झाला नाही. अरे पाणी आणणं, त्याचं प्लॅनिंग करणं, त्याचे लाईटीचं बघणं, चाऱ्या बघणं, पिकाचं नियोजन करणं, पार्सल करणं, हे सगळं हे सोपं नसतं मित्रांनो, हे सोपं नसतं. विकास मला माहिती, मी 30 वर्षाचा सरपंच आहे. माझी 3च घर आहेत, त्यातलं एक विरोध असतो. हा, माझ्यावर एकही असा प्रयोग ठेवला नाही. अॅट्रॉसिटीचा प्रयोग केला, ते काय म्हणते 376चा प्रयोग केला, घर जाळून पेटवून दिलं तुम्हाला, सगळं प्रयोग माझ्यावर केलं. फक्त झोपल्यावर डोक्यात दगड घालायला ठेवलाय, एवढा प्रयोग माझ्यावर केला, पण मी मागं हटलो नाही. प्रपंच मित्र वर्षात 5 वर्षात सर इलेक्शनच, 5 वर्षात सर इलेक्शनच, सारखं त्या लोकांचा संपर्क राहावं लागायचं सारखंच. आणि माझा स्वभाव दोष येतो, गाव मायनस मध्ये कवाच गेलं नाही पाहिजे, तेव्हा मी सारखं तटूनच राहायचो. प्रपंचच करता आलं नाही मित्रांनो, ह्या बागलाच्या ह्यांच्या नादाने तुम्हाला म्हणतो, प्रपंचच करता अशा जगायचं माणूस आहे, काहीतरी करीन काहीतरी होईन. गाव तर मायनस मध्ये गेलं नाही पाहिजे, सारखं लोकांच्या संपर्कात. हे गाडगाव आहे बघ, गाडगाव मागच्या ते गाडगाव मागच्या माणूस बघा, मामाकडे या मामाकडे या, पण आबा काय नाही तिकडं असं असं केलं तसं. आता कसं काय दिसत गाडगाव आहे? हा, तर बोलण्यासारखं भरपूर माणसं भरपूर बोलणार आहेत मित्रांनो. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद ढाणे साहेब. यानंतर हिंगणी गावचे नेते सन्माननीय राजेंद्रजी बाबर आपणास विनंती की आपण थोडे.